शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. 10 जूनला या निवडणुका होत आहेत. मुंबई, नाशिक, कोकण विभागात या निवडणुका पार पडत आहेत. पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. 10 जूनला या निवडणुका पार पडत आहेत. मुंबई, नाशिक, कोकण विभागात या निवडणुका पार पडणार आहेत. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ओम, पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत, काय माहिती समोर येते?
अमित, अगदी बरोबर आहे. राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडून याबाबत घोषणा करण्यात आली आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातील कोकण, नाशिक आणि मुंबई या 3 शिक्षक मतदारसंघासह मुंबईतील पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. विलास पोतनीस, निरंजन डावखरे, किशोर दराडे आणि कपिल पाटील हे 4 सदस्य विधान परिषदेवरती नियुक्त करण्यात आले होते. त्यांची मुदत 7 जुलैला संपते. त्या अनुषंगानं या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. 13 जून रोजी या निवडणुकीच्या मतदानाचं मतमोजणी होणार आहे आणि साधारणपणे एक मतदानाची जर आपण तारीख पाहिली तर 10 जूनला या सगळ्या संदर्भामध्ये मतदान होणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये, देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं सुरू असताना त्यातच आणखीन एका निवडणुकीची घोषणा झाली. त्यामुळे साहजिकच राजकीय पक्षांमध्ये आता हालचालींना निश्चित स्वरूपात वेग येईल. अमित.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.